सर्वांना विचारलं, तू काय नवस करणार?
मी सुद्धा देवाला नमस्कार करणार, देवासाठी काहीतरी घेणार. मी फुलार घेणार, अगरबत्ती घेणार, नारळ घेणार आणि देवाला नमस्कार करणार.
काय घेणार?
देवी माता मन नवसले पाव या गावात जेवढा मी दल्ला होतीन आ तेवढा नवरा मना वावलेच पाहिजे.
बापरे.
प्रचंड मताने विजय झाला.
बोलले बोलले.
आणि माझा निशाणी
अरे तू ताता वय रे, केसासाठी तुलासाठी नाही ते.
झेंडा बिंजा नाही.
हा ते बघ तिकडे बाई.
जोडपा.
हा
आई बाईने काय नावस कबूल काय रे?
आई बाईने कोणी काय म्हणा ना, कोणी काय म्हणा ना, आणि दल्ला रुपये केले बाई.
जेवण जेवण सोड दिना. का बरं भाऊ?
अरे मला माहिती ना, त्या दल्ला सिमन करेले.
काय? कोणती?
तरुण म्हणे नको नको, दल्ला म्हणे आको आको.
नको नको. आप आप. अरे त्या पिढ्या बिटी खोकल तसले दमा लागेल रस्त्यास.
हा मला काय माहिती का मग?
या बाया घरंदार दिसत नाही, पाया चप्पल नाही, डोक्यावरचा पदर खात्यावरती आहे,
या बाया घरंदार दिसत नाही. हा या तिचा बाबी खतरनाक दिशी हा
आहे का नाही? या जर घरून पळून आले असतील तर शाबास, गावना पुढारी दाबून.
घरी पोहोचवणं आपलं काम आहे. हा
नवऱ्याकडून जर फरार झाले असतील तर
नवऱ्याकडे पोहोचवणं आपलं कर्तव्य आहे.
शाबास.
गावना कार्यकर्ता आहे.
आणि इष्ट जर नवरा नसेल तर
एक एक वाटेली.
असा कामे करतस का रे?
हो तुम्ही नका करा रे, मला करू द्या रे.
डवळ्या टोप्या आहेत ना रामण्या रे.
हा तुम्ही बरोबर काय करली शात्रे. हा नमस्कार बाई.
अगं बाई, अगं बाई, कोणाची कोण तुम्ही कोणाकडे आला, कोणाची कोण तुम्ही कोणाकडे आला, आई गेली बाजाराला माझ्या संग बोला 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 बोला.
अरे काय म्हणली मित्रा, हे कळालं का तुला?
नाही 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 नाही.
अरे काय म्हणली मित्रा, हे कळालं का तुला? पोरी दिसती चावटी फसविलं तुला, आपल्या घराकडे चला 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 चला.
बर्राच दिसतो चावटी मेला,
कोण मी?
बर्राच दिसतो चावटी मेला, ज्या तिथं बाणू तुम्ही माझ्या संग चला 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 चला.
चला
अरे मला बोलवते ना.
तुला बोलायला रे मग तू गोशी ना.
आमच्या सोडीस
आम्ही आम्ही मित्र राहिलो, आम्ही मित्र राहिलो तू ना.
तुम्ही काय कामाचे नाही?
हा म्हणजे जे तिकडे काम नाही का?
काय कामाचे तुम्ही?
म्हणजे तुम्ही काय लाग गई, काय लागली तुम्ही?
कोणी आवड लॉटरी लॉटरी.
हा अहो बाई, त्यांनी लॉटरी राहू द्या, त्यांनी बॅटरी बी काम नाही. तू काय लॉटरी सांग सरी घ्या त्यांना मला. बाई तुम्ही घेऊन चालले त्याला, एवढं गोरापान माणूस तावडी घ्या तुम्ही.
त्यांच्या कलरवर प्रेम झाला मला.
त्याला रोर आज तिने बाई चांगले बाई याला घेऊन जा, पण ज्या कामासाठी घेऊन चालले ते कामला दोन चार शब्द आम्हाला पहिले ऐकले.
बरं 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 सांगा सांगा.
अहो कशाला नेता बाई घराकडे याला?
काय झाले काय झाले काय?
अहो कशाला नेता बाई घराकडे याला? सहा महिने झाला हा माणसातून गेला. गेला गेला. सजी रही गली मेरी माँ सुनर कोठे पे, सजी रही गली मेरी माँ सुनर मेरे बाप का बच्चा अरे मर गई.
कोठे में. हाँ जी हाँ जी.
मेरे बाद में आना पपई चीर के खाना.
क्या हुआ सलीम, क्या कर रही हो घर में बैठ बैठ के?
क्या क्या मेरे मुंह तरफ देखा नहीं, जड़ के बाल खाने वाले.
मला डोळ्यात काय आता
अरे जाते जायशे ना.
जा काय तुम्ही?
एक एक दोन तीन चार पाच. कुठून आला तुम्ही?
हा म्हणजे आपले वय कमी, आम्ही मालेगाव नाही लढाई पाहिजे.
कुणाचे कोण आहेत? नाही हो,
हिरो मालेगावचा हिरो.
हा मालेगाव नाही हिरो आम्ही.
मालेगावचे हिरो आहे.
हा बाय सामान्य व्यक्ती नाही आम्ही.
तुमचा परिचय? अय्या, दिसायला एवढे सुंदर दिसताय, छान दिसताय, खुशाल म्हणतात तुम्हाला सामान नाहीये.
हो मला बापरे सामान्य हो मनाने वापर करा रे, पण ते पाहिले खरं खरं कोणी सांगा आपला पाय
काय वापर करणार तुला? हाय लेवलची माणसं.
हाय लेवलचे माणसं आहे, गावाचे कार्यकर्ते खतरनाक.
सामान्य म्हणजे किरकोळ व्यक्ती नाही, कार्यकर्ते खतरनाक.
आओ ये राहता पुढे.
कोण आहे तुम्ही? हे कोण?
हा अरे आमचा ये त्यांना कडे दुसरा ना नंबर म्हणजे तुला पहिला लागी ना गावाचे सरपंच.
हे कोण? हे का?
हा
अहो नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
पहिले होता आते नाही, पहिले होता आते नाही.
आता का नाही?
एडी बाईवर बलात्कार करा, सहा वर्ष जेलमा होता. सरक मागे
यांचा परिचय?
गावाचे तलाठी
नमस्कार.
हा नमस्कार.
पहिले होता आते नाही.
आता का नाही?
नव्या ग्रामपंचायत चार खुर्च्या की काही घ्या बाई असा जोडी झाले आकला.
म्हणून आकला का? आकला त्याले बाब. हे कोण?
हा बाई हा जट झटकी सर काय खाली पाडशी बाई ना तू काय झटकी झटकी करा ना. ग्रामसेवक हा हा पहिले होता आते नाही.
अहो नमस्कार नमस्कार. आता का नाही?
गाव ना याला काय घ्या बाई तो.
गिराण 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 ना असे का?
हा नाही हो याला काय घ्या तो. हा ए ये बाई ये बाई करे तुम्ही.
हे कोण? नाही. यांना काय झालं असं?
अरे आम्हाला पाहू घ्या रे बाप येले. अरे येल अरे मला बी आलाय ना पुन्हा एक लेकला चाल ना बाई मला बी आला ना बाई.
काही हे कोणी मी ओळखलं नाही त्यांना.
हे कोण ओळखले तुम्ही? बाई पोलीस पाटील
हे का? नमस्कार.
पहिलं होता बाई आते नाही.
आता का नाही?
गावना संडाशी काही घ्या ग्रँडील होतं काही.
असं आहे का? गिराण.
हा मूर्ती लहान परंतु कृती महान.
हे कोण? मूर्ती लहान पण कीर्ती खान.
मूर्ती लहान परंतु कृती महान.
महान महान. हा हा
बाई हा मुलगा तुम्हाला असं वाटतोय याला इतिहास, याचा इतिहास इतिहासकार मुलगा आहे.
इतिहास आई, इतिहास काय केला यांनी?
म्हणजे तुम्ही मला ओळखलं नाही ना?
नाही हो.
अरे प्रत्येक गावात, प्रत्येक सिटीत, प्रत्येक खेड्यागावात, प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात याचे मोठे मोठे नाव आहे बाई, मोठे मोठे नाव आहे.
मोठमोठे नाव आहेत.
याला ओळखत नाही.
नाही हो.
मोठ्या न्यूज मध्ये आला, पेपर मध्ये आला, आणि मग अहो किती व्हायरल पोरगा आहे ते, ऐतिहासिक पोरगा, ऐतिहासिक.
म्हणजे मोठे मोठे फोटो पण आहे. असं आहे का? असा इतिहास काय घडवला?
याच्या आई वडिलाच्या लग्नाला वीस वर्ष झाली
बाई, यांच्या वडिलांच्या लग्नाला वीस वर्ष झाले तरी मुलगा झालं नाही.
तरी पोर सोर होय नाही. यन मायले पोर सोर काहीच होय नाही.
अरे राम,
बाई यांना बाप निसता अहो काय करे, दवाखाना माझा इकडे जाय तिकडे जाय काहीच होय नाही.
कसाला मग?
यांना बापनी गुडघा फोड टाका, देवना पाऊस चढी चढी पण काहीच होय नाही.
हा हा
मग शेवट बाई वीस वर्षानंतर पोरगा एकवीसव्या वर्षानंतर जन्माला येऊ ना.
हा बाई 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 बाई, देव पावला म्हणायचं.
हा
एकवीस वर्षानंतर एवढा सुंदर मुलगा जन्माला आला.
हा
का हो? एवढा सुंदर मुलगा कसा काय जन्माला आला?
त्याला कारण आहे बाई, या आमना गावना लोक जरा दयाळू होतात, एक एक जणांनी मदत करीत वावाय ना.
काय कारण आहे? दयाळू होते.
नवस केले नवस.
अरे तसं नाही रे बटा, गावनी देव पुढे नवस करा. कोणा तरी नवस त्या देवले पाहुणा तेव्हा जन्माले होना. आणि तुला काय वाट नाही या बटा?
तुमचा परिचय,
नाही रे काका.
तुमचा परिचय किरकोळ म्हणजे
मी मी क्लास.
देशी दारूची बाटली आहे ना बाई, त्याच्यावर लेबल असतं ना, त्याला किंमत पण याला किंमत नाही बाई.
पाहिली पन्नास पैशाचं. असं म्हणू नका, तो माणूस तुमच्या सोबत आलाय, काहीतरी मानपान त्यालाही असेल.
काय मानपान थडकाला असेल तू.
ए बाई, अरे काय आहे, सरपंच, तलाठी, ग्रामसेवक, <laughs> साधारण व्यक्ती रे बाई.
तुम्ही सांगा, तुम्ही कोण आहे? कोण आहे तुम्ही?
जिल्हा अध्यक्ष.
आम्हाला खरं पटत नाही.
ए बाई, ए तुला धावणं पडेल म्हणा.
वजनी प्रश्न दाखवा. काय वजनी प्रश्न दाखवा.
वजन बघायचंय का?
हो.
जिल्हाध्यक्ष वाटत नाही.
हा हा
अरे बाई, आता बघा.
हा.
अरे राम्या,
हॅलो सर, नमस्कार नमस्कार.
हा?
जरा मुलीला चहा कॉफी सांगा ना.
अरे चहा काय पिता?
हा चहा हा आणि मग थंड काय?
चहा हलकट विषय करू नका. चहा चहा नका पिऊ, थंड घ्या, थंड. मिरिंडा, Mirinda,
काय? No Mirinda, no Mirinda.
Coca Cola, Coca Cola,
ए Coca Cola, no Coca Cola. मला सर्दी खोकला झाला.
जिरा गुटी सोडा, थोडा सोडा, बाजूला जाऊन पडा.
हा हा तुम्हीच पडा.
मग काय पाहिजे?
चहा सांगा नाही तर कॉफी सांगा.
ए कॉफी पे, कॉफी ले माझी कॉफी, कॉफी
कॉफी चालेल. ए कॉफी सांगा, आईवरून शिवी नका देऊ.
नाही. मा तुम्ही मायले सांगत्यात गावाला कसा होतात कॉफी पाहिजे ना, पाच तुमले कॉफी, पण दुकान बंद आहे.
हा चालेल चालेल. मग मग आता दूध चालेल.
दूध लिहा, दूध दूध. किती कलाकार आहे?
तीस लोक आहेत.
तीस तीस येऊ लागायला असल्या बरे बरे लिहा.
हा तीस येऊ शकला. बरं चालेल चालेल.
हा गाडी लिहा पुरं डायरेक्ट. आणि बाई असं थोडी दूध येईन ते साधारण नाही.
म्हणजे साधारण दूध नाही नाही आम्ही त्यात काय टाकणार?
मलाई हा आणि बदाम, काजू, केसर, केसर
मलाई वगैरे चालेल. बदाम काजू चालेल. ए केसर कशाला? केसर.
केसर खतरनाक केसर आहे बाई.
हा कोणतं खतरनाक आहे?
लालवाला ते केसर लाल, हा काया कलर नाही.
हा लाल वाला ऑरेंज कलरचा. मग ए हे काळ्या कलरचं कोणते केसरी?
आफ्रिकाना जंगल माहित का?
ते तुम्ही घ्या, आम्हाला नको, आम्हाला सवय नाही.
हा तुम्हाला केसर नाही पाहिजे?
नको.
बिगर केसर ना दूध पाहिजे.
हा साधं. हा चालेल.
अरे दूध प्या तुम्ही बाई सांगा.
ए
चहा पाहिजे नाही गो, दूध पाहिजे बाई. दूध देतो आम्ही तुमले म्हैसाठी जाईल.
मग काय दिलं? आम्हाला देणार तरी काय आम्हाला?
तुम्ही कोरी चहा पिल्या. हा
इथला फिरी संतळे उन्हा कोरीच्यावर दादा द्या.
मग आता काय करू बाई?
बरं कोरा चहा का म्हणे द्या आम्हाला.
पण आम्ही आले ते पाच आहोत तुम्ही हॉटेल पाच कोरी चहा.
आणि मग कोरीच्या हॉटेलमध्ये, हॉटेलमध्ये का
हा आणि मग गाडी आमना करायला कोण आहेत? आमना बायका आहेत का रे?
तुम्ही बायका नाही?
नाही येत वा बाई, आम्ही रांडका आहेत ना, आमना कोणी लग्न राहणार?
तुम्ही बिगर बायकाच नाही
आम्ही कितला वरीच आहे आतुर बागाडा खावा पिवा ना.
काय? अहो तुम्ही समजले, पण ये माग तीन उभे त्यांची बी लग्न झालेली नाही.
नाही बाई, ते आम्ही ते ते पासून थांबले, सवय लागते आतुर बागाडा.
हे बी कुवार आहेत, म्हणजे तिघाचे तिघ कुरे आहेत, कुवार आहेत.
हा या आम्ही कुवार आहेत.
मोठा कुवारा आहे का?
यांना काय सहाण सोडून दिलेलं आहे का?
साडे बाई त्या खतरनाक आहेत ते चंगू आणि मंगू.
चंगू आणि मग म्हणतो गंगू गंगू कुवारा.
हा नाही तू दंगू. या तिन्ही जण कुवारा. हा अहो त्याला पोऱ्या, अहो याला पोऱ्या, मी याला पोऱ्या.
हा असं आहे का?
हा या तिन्ही कुवारा आहेत, आम्ही बी तिन्ही कुवारा आहेत.
बरोबर आहे, बरोबर. कुवारा आहे. तुम्ही रण काय?
आम्ही राहत.
त्या कुवारा तुम्ही रण काय?
तुम्ही कोण आहेत बाई?
तमाशा कलावंत बोर्ड वाचला नाही.
नाव काय आहे? नाही.
रवी निकम धुळेकर स मनीषा राठोड धुळेकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ.
काय नाव आहे? काय नाव आहे?
रवी निकम धुळेकर.
हा ऐका रे हो. रवी निकम तुला भाकर
ए धुळाबा कर नाही तर कोणीतरी कर. धुळेकर.
धुळेकर. तमाशाची मालकीन बाई कोण?
मी ताई.
नमस्कार बाई.
नमस्कार.
ते कसे माहिती आहे का, आम्ही आमच्या गावला कार्य करताय.
काय? बर.
मग आम्ही गावनी तमाशा आहे, तुम्हाला यात्रा नाही राणी म्हणजे
हे उलट झालं. तुमच्या गावची यात्रा आमच्या तमाशा घेऊन जाईल.
आणि तीन बाई जर चला आम्हाला जर तमाशा चालू करसू मग ये माया नाची ना.
मग तू नाचीन कोण?
बाई बाई मी काय म्हणतो, तमाशाची मालकीन बाई तुम्ही आणि तरस कोण मग सुपारी तुम्ही धरता?
हा काय? मी ताई. काय? मीच घेते. हो.
मामना इथलं धरस दर्शक सुपारी.
काय? हो घेणार ना.
हा सगळ्या जण एकटे करू का मग?
हो हो कर काय करता?
अरे सुपारीला बोलणं चाललं.
बोला ना, बोला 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 बोला.
हा बोलू का? हा कितला पुरी आहेत?
हा दहा मुलीचा.
हा दहा पोरी आहेत.
ए
दहा पोरी तमाशा माहित रे. दहा दहा पोरी आहेत.
हा कशाला?
बऱ्या चालू आहेत का नाच कामले?
हुशार मुली माझ्या सर्व.
म्हणजे बाकीना काय लिहिते झोपी राहते ते चालवण्या.
नाही मी अशी, माझ्या मुली कशा असतील?
आमना गावना इथे तुला पाया जमारास आहे दे बाई.
हा मी अशी आहे, माझी मुली कशा असतील?
म्हणजे तुम्ही असे तर चांगले आहेत ना?
मग
येथे तेच सांगितलं ना मी. बाई जर असे तर बाईने कशी म्हणतो पोर रे तुम्ही काय एवढ्या एवढ्या गोष्ट ध्यान देत असले सोड देत जाणार आहे <laughs> पोर.
काय?
बाई मालकीन बाई तुम्ही दहा पोरी आमना जीवन काहीतरी बोली ना लवकर.
बोला. मी ताई. हा कोण?
हा हात नरम आहे,
हात नरम आहे म्हणे.
हात नरम आहे. तुम्ही मायला तुम्ही बरोबर तुला चांगला झालं हात नरम आहे म्हणे.
हात नरम आहे म्हणे.
तुला कळत पाहिजे ना काही? अहो काही काम नाही आडे जाऊ दे बा, काही कामाचं नाही.
काय? एक काम करा, तुम्ही हाजरी बघा.
हे बघा हाजरी दाखवा. हाजरी जर आम्हाला चांगली वाटली तर आम्ही तुम्हाला शाही सुपारी, आणि जर नाही वाटली तर मग <laughs> आम्ही तसंच निघत असू.
चालेल चालेल. तर ए हा चालेल, चला
हा नको.
भाऊ एक शेअर शेअर मार्केट.
हाजरी बघा.
हॅलो.